नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून या चॅनलचे नोटिफिकेशन आपल्याला लवकरच मिळतील आणि नवनवीन व्हिडिओ पाहायला ऐकायला मिळतील. तर मी आज तुम्हाला एक प्रभावशाली, खूप प्रभावशाली सेवा आहे ती सांगणार आहे. तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहावं, आपल्या घरात सगळं व्यवस्थित चालावं हे प्रत्येकाला वाटत असतं. तर लक्ष्मी टिकून राहण्यासाठी, आपल्या घराची भरभराट होण्यासाठी, आपल्या घरात ऐश्वर येण्यासाठी आपण स्वामींची कोणती सेवा केली पाहिजे की जेणेकरून आपल्याला घरात काहीच कमी पडलं नाही पाहिजे. तर श्रीसुक्ताचं पठण आपण रोज रोज केलं पाहिजे. श्रीसुक्त काय आहे? जे स्वामी सेवेकरी आहेत त्यांना श्रीसुक्त म्हणजे काय माहीत आहे. जे दिंडोरी प्रणीतचं आपलं स्तोत्र मंत्राचं नित्यसेवेचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये हे श्रीसुक्त दिलेलं आहे. श्रीसुक्त दोन प्रकारचं आहे, एक प्राकृतमध्ये पण आहे आणि एक संस्कृतमध्ये पण आहे. पण आपण जे सेवा करतो, सेवा करताना आपण संस्कृतमधलं म्हणतो, कारण ते खूप प्रभावशाली आहे. संस्कृतमध्ये म्हणलेलं अतिउत्तम. प्राकृतमध्ये पण म्हटलं जातं, पण संस्कृतमध्ये म्हणा ते अतिशय प्रभावशाली आहे. आणि ही सेवा अतिशय सोपी आहे, अतिशय सोपी आहे, साधी सोपी आणि खूप प्रभावशाली आहे. तर ते संस्कृतमधलं काय आहे, श्रीसुक्त संस्कृतमध्ये काय आहे ते मी तुम्हाला म्हणून दाखवते. हरि ओम हिरण्यवर्णा हरिणी सुवर्णरजत श्यामजाम चंद्र हिरण्यमयी लक्ष्मी जातवेदम आवह ताम आवह जातवेद लक्ष्मी मनपा मनप मनपा गा मिनिमम हस्या हिरण्यविंदय गामश्व पुरुषानहम अश्वपूर्वा रथमध्या हस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीम भवे श्रीर्मा देवी ज्यू शतपां का सोस्मिता हिरण्य प्राकरण मार्दा ज्वलंती तृप्ता तर्पयंतीं पद्मे स्थिता पद्मवर्णा तामी होपहवये श्रियं चंद्रा प्रभासा यशसा ज्वलंती श्रियलोके देवजुष्टा मुदारं तां पद्मिनी शरणं प्रपद्ये अलक्ष्मी नक्षता त्वा वर्णे आदित्यवर्णे तपसोदिजातो वनस्पतिस्तव वृक्षोत्तम बिल्वं तस्य फलानि तपसा नुदन्तो मायन्तराक्ष रायच्छ ब्रह्मा अलक्ष्मी उपेन्दुमा देवसकं कीर्तिंच मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धि ददातु मे. शुत्पीपा सामला ज्येष्ठ अलक्ष्मी नाशयाम्यहम् अभूतिमं समृद्धीच सर्वा निर्णुदन्मे गृहात. गंधद्वारा दुराधर्षा नित्यपुष्टा करीषिणीमं ईश्वरी सर्वभूताना तामिहोपहवहे श्रियं. मनसा काममाकुति वाच सत्यमं शिमहि पशून्नरूपमनस्य मयि श्रीश्रयता यश. कर्दमेन प्रजाभूता मयि संभव कर्दम श्रियं वासय मे कुले मातर पद्ममालिनीम्. आपसृजन्तु स्निग्धानि चिक्लित वस मे गृहे निज देवी मातर श्रियं वासय मे कुले. अर्द्रियकरिणी यष्टी सुवर्ण हेम मालिनीं सूर्य हिरण्यमयी लक्ष्मी जात वेदोम आवम. अर्द्र पुष्करिणी पृष्ठी पिंडला पद्ममालिनीं चंद्र हिरण्यमयी लक्ष्मी जात वेदोम आवम. ताम आवम जात वेदो लक्ष्मीमनपगामिनीं. हस्त्या हिरण्यप्रभूतं गावो दास्यश्वान विन्देय पुरुषाणां. यशुचि प्रयतो भूत्वा जुहुयादाज्य मणवहं. सूक्त पंचदशच श्रीकाम सतत जपेत. तर बघा, हे होतं श्रीसुक्तम. आता आपल्याला जेव्हा आपण 16 वेळेस पठण करतो तेव्हा आपल्याला फलश्रुती पण म्हणायची असते. तर ती फलश्रुती काय आहे ते आपण पाहूया. पद्मानने पद्म उरु पद्माश्री पद्मसंभवे तन्मे भजसी पद्माशी येन सौख्यमलभाम्यहम्. अश्वदाये गौदाये धनदाये महाधने धनमे लभता देवी सर्व कामांश देहि मे. पद्मानने पद्मविपन्नपत्रे पद्मप्रिये पद्मदलायताक्षी विश्वप्रिये विष्णु मनोनुकूले तत्त्वपदाब्दमणमयी सन्निधत्स्व. पुत्रपौत्रं धान्य हस्त्यश्वा दिग्वे रथं प्रजाना भवसि माता आयुष्मत करोतु मे. धन अग्निरन धन वायुरन धन सूर्यो धन वसु धन इंद्रो बृहस्पतिरद वरुण धन अस्मुते अस्तु मे. वैनतेय सोम पिंब सोम पिबतु वृत्रः. सोमधनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिन. न क्रोधो न च माश्चर्य न लोभो नाशुभा मती भवन्ति कृतपुण्यांना भक्तांना श्रीसुक्तं जपेत. सरसिजन निलये सरोजहस्ते धवलतरांशुककुशगन्धमाल्यशोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूती करी प्रसिद्ध मह्यम. विष्णुपत्नी क्षमादेवी माधवी माधवप्रियां लक्ष्मीप्रिय सखी देवी नमाम्यच्युत वल्लभामं. महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदया. श्रीवचस्वमायुष्यमारोग्यमाविधां शोभमानमहीयते धान्यधन पशु बहुपुत्रलाभ शतसंवत्सरा दीर्घमायु. इति श्रीसूक्तं संपूर्णं. फलश्रुती संपूर्णं. बघा, मी तुम्हाला फलश्रुती श्रीसुक्तमाने त्याची फलश्रुती काय असते हे वाचून दाखवलं. तर आपल्याला श्रीसुक्ताचं पठण करताना तुम्ही रोज 16 वेळा श्रीसुक्ताचं पठण करू शकता.
ह्याचं तुम्ही संकल्पयुक्त पण पठण करू शकता. तर हे कसं करायचं संकल्पयुक्त? तुम्ही 11 दिवसाचा, 21 दिवसाचा, 41 दिवसाचा, किती दिवसाचा तुम्ही संकल्प करू शकता की मी रोज 16-16 वेळा श्रीसुक्ताचं पठण करणार आहे. तुम्ही पठण करू शकता किंवा पठण करता करता तुम्ही कुंकुमार्जन पण करू शकता. कुंकुमार्जन हे आपलं श्रीयंत्रावर करू शकता. श्रीसुक्ताचं पठण करून तुम्ही त्याच्यासोबत कुंकुमार्जन पण करू शकता किंवा ते कुंकुमार्जन जर तुम्हाला नाही जमलं तर कमीत कमी 16 वेळा तरी तुम्ही पठण करा. <clears throat> 16 वेळेस, 16व्या वेळेस तुम्ही श्रीसुक्त वाचून त्याच्यानंतर फलश्रुती करायची आणि पाठ पूर्ण करायचा. तर असं तुम्ही रोज 11 म्हणजे तुम्ही जो काही संकल्प करणार आहात 11 दिवसाचा, 21 दिवसाचा, 41 दिवसाचा, तोपर्यंत तुम्ही असं 16-16 वेळेस पठण करायचं की आपल्या घरामध्ये जी काही लक्ष्मी आलेली आहे ते टिकून राहावी, जी काही अडीअडचणी आहेत आर्थिक परिस्थितीमध्ये त्या दूर व्हाव्यात आणि आलेलं ऐश्वर सगळं टिकून राहावं, घराची भरभराट व्हावी, याच्यासाठी हा श्रीसुक्ताचा तुम्ही रोज जर पाठ केला 16 वेळा आणि संकल्पयुक्त जर केला तर खरंच घरात कशाचीच कमी पडत नाही. तुम्ही करून बघा. तर हे तुम्ही म्हणताल की मग हे पूर्ण पाठ पूर्ण झाल्याच्यानंतर, संकल्प पूर्ण झाल्याच्यानंतर काय करायचं? तर ह्याला नियम वगैरे असे काहीच नाही आहेत. किंवा तुम्ही म्हणताल उद्यापन वगैरे कसं आहे याचं, तर उद्यापन हे असं काहीच नाही आहे. तुम्ही लक्ष्मीला मग फक्त पांढरी खीर असते, आपण पांढरी खीर करतो, तर ते पांढरी खीरचं जरी नैवेद्य दाखवला तरी चालतो. नैवेद्य दाखवा आणि सगळ्यांना तो घरात प्रसाद म्हणून द्या. असं कोणाला जीव वगैरे घालायचं किंवा दक्षिणा द्यायचं असं काहीही नाही याच्यामध्ये. अतिशय साधं सोपं आहे, फक्त सेवा करायची आपल्याला. ही सेवा मी स्वतः केलेली आहे. खूप म्हणजे खूप बदल दिसतात आपल्याला. आर्थिक चणचण म्हणा किंवा कशाची जर म्हणजे कशाची घरामध्ये अडचण असेल तर आपल्याला कुठल्याही गोष्टीची कशाचीच कमी पडत नाही. इवन आपण खाण्यापिण्याचे जरी आपल्या घरात ते समजा एका टायमाला जर आपल्याला खायला नसेल तर त्याचीसुद्धा आपल्याला खायची सोय लक्ष्मी माता करते. म्हणजे या खाण्यापिण्यापासून म्हणा किंवा आर्थिक अडचणीपासून म्हणा, घरात सगळं धनधान्याची ती कशाचीच कमी पडत नाही आपल्या घरामध्ये. इतकं श्रीसुक्ताचं म्हणजे खूप म्हणजे खूप प्रभावशाली सेवा आहे. तुम्ही फक्त एक महिना करून बघा बदल तुमच्या घरामध्ये एक महिन्यापूर्वीचं वातावरण कसं होतं किंवा कशाची कमी होती आणि ही सेवा केल्यानंतरची एक महिन्यानंतरचं वातावरण कसं आहे आणि काय बदल वाटतो हे तुम्ही स्वतः अनुभवा आणि ही सेवा करा. कारण ही सेवा करायला एक जास्तीत जास्त 10 मिनटं लागतात श्रीसुक्त म्हणायला आणि फलश्रुती म्हणायला एक 2 ते 3 मिनटं. खूप सुंदर आहे, प्रभावशाली सेवा आहे. तुम्ही करून बघा, घरात कशाचीच कमी पडणार नाही. तुम्ही सेवा करून बघा, अनुभव आला तर मग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. श्री स्वामी.